घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्याने आजींना ती नानांच्या खोलीतली काड्याची बाटली गायब करायला सांगितलेली असते आणि मग आजी अजून कशा आल्या नाही आहेत म्हणून ऐश्वर्या आजींची वाट बघत असते. इतक्यात तिथं आजी येतात. आजींना बघून ऐश्वर्या लगेच रिॲक्ट होत म्हणते, काय झालं आजी, किती उशीर? मी तुम्हाला एक काम सांगितलं होतं, ते झालं का? आजी ऐश्वर्याला काही न बोलता हाताने इशारा करत असतात, परंतु तो ऐश्वर्याला कळत नाही आणि आजींच्या पाठोपाठ जानकी येते. ऐश्वर्याचं ते बोलणं ऐकून जानकी म्हणते, हो काम झालं, पण ते तुझं नाही आमचं. मी आणि आईंनी आजींना रंगेहात पकडलंय. जानकीचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या खूप घाबरते आणि ऐश्वर्या खूप शॉक होऊन आजींकडे बघत असते. त्यावेळेला जानकी म्हणते, काय गं, काय झालं, अशी का बघतेस आजींकडे? आजींच्याच खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडत होतीस ना, पण आता तुझा नेम चुकला. ऐश्वर्याला काय बोलावं ते सुचत नसतं. ऐश्वर्या गप्प पडलेली असते. तर सारंग म्हणतो, एक मिनिट वहिनी, काय बोलतेस तू? काय करताना आजीला पकडलेस तू? मग जानकी म्हणते, सारंग भाऊजी, नानांच्या खोलीमध्ये एक काढा ठेवला होता आणि तो काढा पिल्यानंतर नानांना पूर्वीसारखं बरं वाटेल, ते चालायला लागतील, बोलायला लागतील, ह्याच्यासाठीच तो काढा ठेवला होता. पण तुमच्या बायकोने आजींना सांगून तो काढा तिथून गायब करायला लावला. आणि जानकीचं हे बोलणं ऐकून सारंग खूप शॉक होतो आणि तो म्हणतो, काय झालं ऐश्वर्या, खरं आहे का हे? तेव्हा जानकी म्हणते, हो भाऊजी, हे खरं आहे, पण तो काढा खरा नव्हता. मी फक्त एवढंच बोलले होते की तो काढा पिल्यानंतर नानांना बरं वाटेल आणि आजींनी येऊन तो ऐश्वर्याला सांगितलं आणि ऐश्वर्याने त्यांना तो काढा तिथून गायब करायला लावला. आणि मग सारंग पण म्हणतो, म्हणजे ऐश्वर्याने आजीला काढा गायब करायला लावला? त्यावेळेला जानकी म्हणते, हो, आता तरी समजून जा की नाना बरे होऊ नयेत हे कोणाला वाटतं. तर मग ऐश्वर्याला खूप गप बसलेलं बघून जानकी म्हणते, काय गं, आता का सुन्न पडलेस, वाचा गेली आहे का तुझी? बोल ना आता म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, ते आजी खोटं बोलतायत. आणि आजीच खोटं बोलतायत असं ऐश्वर्याने म्हटल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. स्पेशली आजीला खूप मोठा धक्का बसतो की ऐश्वर्या इतकं खोटं कसं बोलू शकते. ऐश्वर्या पुढे म्हणते, मी आजींना असं काही करायला सांगितलंच नव्हतं, त्यांच्या मनानेच त्यांनी केलं असेल. त्यावेळेला आजी चिडून म्हणतात, ऐश्वर्या खोटं बोलू नकोस, अगं तूच मला सांगितलं होतंस ना तो काढा गायब करायला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही, तुम्ही जे केले ते माझ्यावर ढकलू नका, तुम्हीच तुमच्या मनानं केलं असेल. मला तर त्या काड्याच्या बाटलीबद्दल काही माहिती पण नाही, ह्याच गेले असतील चोरायला. आणि हे ऐकून आजींना खूप मोठा धक्का बसतो की ऐश्वर्या आज आपल्यावरच पलटली. आजी मग जानकीला म्हणतात, अगं जानकी ही खोटं बोलते. त्यावेळेला जानकी म्हणते, मला आधीपासूनच माहिती आहे आजी, पण तुम्हाला हे आज कळलं, आत्ता तुम्हाला हा अनुभव येतोय. म्हणून सांगते आजी तुम्हाला की खोट्याची साथ दिली तर खोटंच पदरात पडेल, ही ऐश्वर्या कोणाचीच नाही. आणि जानकीने असं म्हटल्यानंतर ऐश्वर्या जानकी म्हणून जानकीवर ओरडते. त्यावेळेला मग आजीच ऐश्वर्यावर ओरडत म्हणतात, बास, तिला बोलायचं कारण नाही. आजपर्यंत घरच्यांच्या विरोधात जाऊन मी तुझ्या सगळ्या चुका पदरात घालत राहिले, गुंडी गुंडी म्हणून तुझे लाड करत राहिले, पण शेवटी तुझा रंग दाखवलास, दूध पिऊन सापासारखी उलटलीस तू, आणि आता माझ्या सावलीला सुद्धा तू उभं राहायचं नाही असं ठणकावून सांगून आजी खूप रागाने तिथून निघून जातात. तर सगळ्यांना आजीच्या या बोलण्याचा, अशा वागण्याचा खूप मोठा धक्का बसतो. आजी रागाने तिथून निघून गेल्यानंतर सारंग आजीची समजूत घालायला आजीच्या मागोमाग जातो.